नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. कोकणची मुलं हुशार, यंदाही राज्यात सर्वाधिक निकाल कोकणचा. खेड तालुक्यातील तेरा शाळांचा निकाल शंभर टक्के. राज्यात बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के, कोकण विभाग पुन्हा अव्वल. आणि ग्रामदैवत श्री केदार काळकाई मंदिर वर्धापन दिनानिमित्ताने कुंभाडी येथे कबड्डी स्पर्धा संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी निकाल जाहीर केलाय. महाराष्ट्राचा बारावीचा निकाल हा त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के लागला. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा बारावीच्या निकालाचा टक्का वाढला असून यात यंदा देखील मुलींनीच बाजी मारली आहे. तर कोकण विभाग सर्वात अव्वल ठरला असून राज्यात सर्वाधिक निकाल हा कोकण विभागाचा लागलाय. कोकण विभागानं आपला रेकॉर्ड कायम ठेवला असून कोकण विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एक्क्याण्णव टक्के एवढा लागलाय. यामध्ये खेड तालुक्यातील तब्बल तेरा शाळांचा निकाल शंभर टक्के लागला असून ज्ञानदीप विद्या मंदिर भडगावने आपली शंभर टक्के निकालाची परंपरा यंदा देखील कायम ठेवली आहे. खेड तालुक्यातील एकूण तेवीस शाळांमधून बारावीच्या परीक्षेस विद्यार्थी बसले होते, त्यापैकी तेरा शाळांचा निकाल हा शंभर टक्के लागलाय. यामध्ये S I secondary school and junior college Phurus science विभागात परीक्षेस बसलेले एकूण विद्यार्थी बहात्तर आणि निकाल हा शंभर टक्के लागलाय. L P English school and junior college Khed arts विभागात परीक्षेला बसलेले विद्यार्थी सव्वीस आणि निकाल त्र्याहत्तर पूर्णांक साठ टक्के, तर कॉमर्स शाखेतून पंधरा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती आणि त्याचा निकाल शंभर टक्के लागलाय. तर सहजीवन कॉलेज खेडमधून सायन्स शाखेतून दोनशे चव्वेचाळीस विद्यार्थी परीक्षेस बसले होते, त्यांचा निकाल देखील शंभर टक्के लागलाय. आर्ट्स शाखेतून एकशे चार तर कॉमर्स शाखेतून दोनशे चौदा विद्यार्थी परीक्षेस बसले होते, त्यांचा अनुक्रमे निकाल नव्याण्णव पूर्णांक तीन टक्के तर नव्याण्णव पूर्णांक त्रेपन्न टक्के एवढा लागलाय. पुढे न्यू इंग्लिश स्कूल आमडसमधून सायन्स शाखेतून तीस विद्यार्थी, आर्ट्स विभागातून बत्तीस तर कॉमर्स विभागातून एकोणचाळीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, त्यांचा अनुक्रमे निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के, शहाण्णव पूर्णांक सत्तावन्न टक्के तर सत्त्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के एवढा लागलाय.
नवभारत हायस्कूल भरणेच्या विज्ञान शाखेचा निकाल शंभर टक्के लागलाय. एकूण एकशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, तर आर्ट्स विभागाच्या एकशे सोळा आणि कॉमर्स विभागाच्या सत्याऐंशी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या होत्या. त्याचा निकाल हा अठ्ठ्याण्णव पूर्णांक सव्वीस तर अठ्ठ्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के एवढा लागलाय. हाजी एस एम मुकादम हायस्कूलच्या कॉमर्स शाखेतून नऊ विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या, त्यांचा देखील निकाल शंभर टक्के लागलाय. आठ विद्यार्थी बसलेल्या आर्ट्स शाखेचा निकाल देखील सत्याऐंशी पूर्णांक छप्पन्न टक्के लागलाय. विश्वनाथ विद्यालय लवेलच्या सायन्स आणि कॉमर्स विभागाचा निकाल शंभर टक्के लागला असून आर्ट्स विभागाचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के एवढा लागलाय. पुढे आदर्श हायस्कूल कर्जीच्या कॉमर्स शाखेचा निकाल देखील शंभर टक्के लागलाय. विश्वनाथ विद्यालय धामणंच्या कॉमर्स शाखेचा निकाल देखील शंभर टक्के लागलाय, तर आर्ट्स विभागाचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के एवढा लागलाय. तसेच खेड शहरातील शंभर टक्के निकालाची परंपरा असणाऱ्या ज्ञानदीपने देखील यंदा देखील शंभर टक्के निकालाची आपली परंपरा कायम राखत सायन्स आणि कॉमर्स शाखेचा आपला निकाल शंभर टक्के लावलाय. तसेच शहरातील एल टी डी शाळेचा निकाल देखील शंभर टक्के लागला असून सायन्स आणि कॉमर्स शाखेने यात बाजी मारली आहे. एम आय हजवानी हायस्कूलचा देखील सायन्स आणि कॉमर्स शाखेचा निकाल शंभर टक्के लागलाय. एम आय बी गर्ल्स हायस्कूलचा निकाल देखील शंभर टक्के लागलाय. सायन्स आणि कॉमर्स शाखेने यात घवघवीत यश प्राप्त केलंय. दसुरी येथील नारायणराव ज्युनियर कॉलेजचा आर्ट्स आणि कॉमर्स शाखेचा निकाल शंभर टक्के लागलाय. समर्थ कृपा हायस्कूलच्या सायन्स शाखेने शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली आहे. छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेजने कॉमर्स शाखेने शंभर टक्के निकाल लावत यश संपादित केलंय. भडगाव I T आयने देखील टेक्निकल सायन्स विभागात अकरा विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती, त्यामध्ये नव्वद पूर्णांक नव्वद टक्के निकाल लागला असून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलंय. छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे येथील सायन्स शाखेचा अडतीस विद्यार्थ्यांचा निकाल हा शंभर टक्के लागलाय. आयडियल इंग्लिश मीडियम स्कूल फुरुसच्या सायन्स शाखेने देखील शंभर टक्के निकाल लावलाय. न्यू इंग्लिश स्कूल खवटी आणि आंबवलीने देखील आर्ट्स आणि कॉमर्स शाखेत घवघवीत यश मिळवून शंभर टक्के निकाल प्राप्त केलाय. कनिष्ठ कला आणि वाणिज्य विद्यालय तळे आणि संत तुकाराम हायस्कूल आणसपुरे यांनी देखील शंभर टक्के निकाल प्राप्त करून यश संपादित केलंय. बारावीच्या या सर्व शाळा आणि विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांना दीपवाहिनीतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी देखील शुभेच्छा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळामार्फत पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत ही परीक्षा राज्यभर घेण्यात आली. यामध्ये विज्ञान शाखा, कला शाखा, वाणिज्य शाखा, व्यावसायिक अभ्यासक्रम आणि त्याचबरोबर I T I या शाखांसाठी एकूण नियमित विद्यार्थी चौदा लाख तेहतीस हजार तीनशे एकता एकाहत्तर या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष नोंदणी केली होती आणि या चौदा लाख तेहतीस हजार तीनशे एकाहत्तर विद्यार्थी नियमित विद्यार्थ्यांपैकी चौदा लाख तेवीस हजार नऊशे सत्तर विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी या परीक्षेत यश मिळवून उत्तीर्ण झालेले आहेत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे म्हणजेच राज्य मंडळातर्फे घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यंदा बारावीचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के एवढा लागलाय. सर्वाधिक सत्त्याण्णव पूर्णांक एकावन्न टक्के निकाल कोकण विभागाचा आहे, तर मुंबई विभागाचा सर्वात कमी निकाल लागलाय आणि तो एक्क्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव टक्के एवढा आहे. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी पत्रकार परिषद घेत याबद्दलची माहिती देत निकाल जाहीर केला. यंदा बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी ते तेवीस मार्च दरम्यान घेण्यात आली. यंदा राज्यातील पंधरा लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यामध्ये विज्ञान शाखेसाठी सर्वाधिक सात लाख साठ हजार सेहेचाळीस विद्यार्थी बसले होते. कला शाखेसाठी तीन लाख एक्क्याऐंशी हजार नऊशे ब्याऐंशी विद्यार्थी, तर वाणिज्य शाखेसाठी तीन लाख एकोणतीस हजार नऊशे पाच विद्यार्थी, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी सदतीस हजार दोनशे सव्वीस, I T I साठी चार हजार सातशे पन्नास विद्यार्थी असा यामध्ये समावेश होता. राज्यातील तीन हजार तीनशे वीस केंद्रांवरती परीक्षा घेण्यात आली. यंदाच्या निकालात मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेचे प्रमाण जास्त आहे आणि मुलींनी बाजी मारली आहे. ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के मुलं तर पंच्याण्णव पूर्णांक एकोणपन्नास टक्के मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. यंदा निकाल वाढल्याचे तर या टक्केवारीवरून आता स्पष्ट दिसून येत आहे की यंदाचा निकाल वाढला असल्याचं समोर आलंय.
एक क्रमांक एकला कोकण डिव्हिजन मंडळ आहे. क्रमांक दोनला नाशिक डिव्हिजन चौऱ्याण्णव पॉईंट एकाहत्तर टक्के इतका निकाल आहे. तीन नंबरसाठी पुणे डिव्हिजन चौऱ्याण्णव पॉईंट चव्वेचाळीस टक्के इतका पुणे डिव्हिजनचा निकाल आहे. चार नंबरसाठी कोल्हापूर डिव्हिजन चौऱ्याण्णव पॉईंट चोवीस टक्के इतका निकाल आहे.
पाच नंबरला छत्रपती संभाजीनगर डिव्हिजन चौऱ्याण्णव पॉईंट शून्य आठ टक्के इतका निकाल आहे. सहा नंबरला अमरावती डिव्हिजन त्र्याण्णव टक्के इतका निकाल आहे. सात नंबरला लातूर डिव्हिजन ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के इतका आहे. आठ नंबरला नागपूर डिव्हिजन ब्याण्णव पॉईंट बारा टक्के इतका निकाल आहे. तर नऊ नंबरला मुंबई डिव्हिजन एक्क्याण्णव पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका निकाल.
ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या श्रीमती राधाबाई चंदुलाल तलाठी ज्ञानदीप विद्या मंदिर भडगाव उच्च माध्यमिक विभागातील बारावी विज्ञान वर्गाने शंभर टक्के निकालाची परंपरा सलग वीस वर्ष आज तागायत अखंड ठेवली आहे. विज्ञान शाखेत एकशे त्रेचाळीस विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. सदर विज्ञान विभागातील गुणानुक्रमे विद्यार्थी खालीलप्रमाणे आहेत. यामध्ये प्रथम राधिका संजय पाटील चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, द्वितीय गंधर्व राजेंद्र भालेकर एक्क्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के, तृतीय अमिमा मुक्तार सय्यद सत्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के आणि चौथी गौरी प्रल्हाद विचारे शहाऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. तर पाचवा आलाय तो म्हणजे प्रथमेश गणेश खैरे पंच्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के. एकूण परीक्षेस प्रविष्ट एकशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांची टक्केवारी ही नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण यामध्ये दोन विद्यार्थी आहेत. विशेष प्रावीण्य पंच्याहत्तर टक्के ते एकोणनव्वद टक्के गुण यामध्ये चव्वेचाळीस विद्यार्थी आहेत. प्रथम श्रेणीमध्ये साठ टक्के ते चौऱ्याहत्तर टक्के गुण मध्ये चौऱ्याण्णव विद्यार्थी आहेत. द्वितीय श्रेणी पन्नास टक्के ते एकोणसाठ टक्के गुण यामध्ये तीन विद्यार्थी आहेत. तर इंग्रजी विषयात नव्वद गुण मिळवत आफ्रा इम्तियाज खोत ही प्रथम आली आहे. मॅथमॅटिक्स या विषयामध्ये अठ्ठ्याण्णव गुण मिळवत गंधर्व राजेंद्र भालेकर हा प्रथम आलाय. फिजिक्स विषयात सत्त्याण्णव गुण मिळवत राधिका संजय पाटील ही प्रथम आली आहे. केमिस्ट्री विषयात शहाण्णव गुण मिळवत राधिका संजय पाटील ही प्रथम आली आहे. तर बायोलॉजीमध्ये अठ्ठ्याण्णव गुण मिळवत राधिका संजय पाटील हिने वर्चस्व प्रस्थापित केलंय. I T विषयात पुन्हा नव्याण्णव टक्के गुण मिळवत राधिका संजय पाटील हिने वर्चस्व प्राप्त केलंय. तर याचबरोबर बारावी वाणिज्य वर्गाने देखील शंभर टक्के निकालाची सलग सतरा वर्ष परंपरा कायम राखली आहे. वाणिज्य शाखेमध्ये एकोणपन्नास विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट झाले होते. यामध्ये पूर्वा सचिन कुळे शहाण्णव पूर्णांक पन्नास टक्के मिळवत प्रथम आली आहे. अग्रणी बाळासाहेब भगत पंच्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मिळवत द्वितीय आली आहे. तर तृतीय माज मोहम्मद सय्यद पंच्याण्णव पूर्णांक सतरा टक्के, चौथी आली ती म्हणजे मेहविश नाझीर चौगले चौऱ्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के, तर ऋतुज परमानंद बेंडकळे याने चौऱ्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के मिळवून हा पाचवा आलाय. या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे सल्लागार आणि पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट सर, अनिल कापरे सर, विभाग प्रमुख विठ्ठल सकुंडे, वर्गशिक्षक पंकज हालके, अश्विनी पाटील, सुमित घाडगे, मकरंद दापके, सतीश माने, संजय पाटील, कांतीनाथ शिंदे, अभिजित शेळके, सखाराम चव्हाण, साधना थोरात तसेच कोटा येथील शिक्षक भरत पटेल, सूर्यामोहन सिंग, विशाल रवानी, रवींद्र कुमार गंगवार यांनी मार्गदर्शन केलं. तसेच वाणिज्य विभागाच्या विद्यार्थ्यांना वर्गशिक्षक मारुती आडाव, डॉक्टर चंद्रसेन घुमरे, अतुल आगलावे, विठ्ठल सकुंडे, सुमित घाडगे, कांतीनाथ शिंदे, रवींद्र ओकटे यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडकळे, विश्वस्त पेराज जोयसर, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्डा, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य भालचंद्र कांबळे, चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार मगदूम आणि इतर सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्व विद्यार्थ्यांवरती आणि शिक्षकांवरती अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव केला आहे. आज बारावीचा निकाल जाहीर करण्यात आलाय. खेड येथील Shriman Chandulal Sheth high school and junior कॉलेजचा इयत्ता बारावीचा निकाल नव्याण्णव पूर्णांक चौसष्ट टक्के एवढा लागलाय. विज्ञान विभागाचा शंभर टक्के निकाल लागलाय, तर कला शाखेचा एकूण निकाल नव्याण्णव पूर्णांक त्रेपन्न टक्के, वाणिज्य शाखेचा निकाल नव्याण्णव पूर्णांक तीन टक्के एवढा लागलाय. विज्ञान विभागामध्ये प्रथम क्रमांक क्रिश कोकाटे ऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, मयुरी महेश लखमदे द्वितीय क्रमांक अठ्ठ्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के, तर सिद्धी दिनेश मोरे पंच्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के मिळवत ती तृतीय आली आहे. तर कला शाखामध्ये प्रथम क्रमांक काताळे सार्थक सदुसष्ट पूर्णांक सतरा टक्के, विघ्नेश विवेक चव्हाण सहासष्ट पूर्णांक तेहतीस टक्के, नंदिनी आयरे सहासष्ट टक्के मिळवत तृतीय आली आहे. वाणिज्य शाखेमध्ये अनुक्रमे तीन आलेले विद्यार्थी म्हणजे विनिता भावे सत्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, नेहा उसगावकर शहाऐंशी पूर्णांक पन्नास टक्के, तर मिनाली निकम त्र्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के एवढे मिळवत या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादित केलंय. या सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष हिराबाई बुटाला, कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, शाळेचे चेअरमन राजेश बुटाला, मुख्याध्यापक रोहित भोळे, उपमुख्याध्यापक मल्हारी हुलगे, संस्थेचे संचालक संजय मोदी, पंकज शहा यांनी अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्वसामान्यांना आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या कष्टकरी श्रमजीवी कुटुंबातील गरजू विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण देणारी संस्था म्हणजेच सहजीवन शिक्षण संस्था. याच संस्थेच्या श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूलचा निकाल अगदी अभिमानास्पद लागला असल्याची भावना यावेळेस व्यक्त करण्यात आली आहे. तर या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्याचा पाया भक्कम करण्यासाठी अखंड मेहनत घेणाऱ्या सर्व शिक्षकांचे देखील यावेळेस या सर्वांनी आभार आणि अभिनंदन व्यक्त केले आहेत. त्याचप्रमाणे त्यांना सर्व योग्य त्या सुविधा उपलब्ध करून देणारे हायस्कूलचे चेअरमन राजेश बुटाला, मुख्याध्यापक भोळे सर, उपमुख्याध्यापक हुलगे सर यांचे देखील यावेळेस विशेष कौतुक आणि अभिनंदन करण्यात आले. खेड शहरातील बजमई इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजच्या वाणिज्य आणि विज्ञान विभागाचा एच एस सी फेब्रुवारी दोन हजार चोवीस परीक्षेचा निकाल शंभर टक्के लागलाय. वाणिज्य शाखेतील मसीरा अब्बास शेख चौऱ्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के मिळवत ती प्रथम आली आहे. इफत अब्दुल कादिर नाडकर त्र्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के, आयशाबी हिदायत मुकादम एक्क्याण्णव पूर्णांक सदुसष्ट टक्के, तर मिसबाह साजिद फिरफिरे एक्क्याण्णव पूर्णांक सतरा टक्के आणि विज्ञान विभागामध्ये महक तस्लीम बगदादी ब्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, अफसीन वहाब टेटवलकर ब्याऐंशी पूर्णांक पन्नास टक्के, उजमा हनीफ खोत ऐंशी पूर्णांक पन्नास टक्के, तर शिफा फकीर आंबेडकर सत्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शक शिक्षक आणि पालकांचे मोठे सहकार्य लाभले. तरी आता संस्थाध्यक्ष A R D Khatib sir, संस्था सदस्य मुख्याध्यापक शहाबुद्दीन परकार सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. वळूयात पुढच्या बातमीकडे. कुंभाड गावचे ग्रामदैवत श्री केदार काळकाई मंदिराच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत हनुमान क्रीडा विकास मंडळ कुंभाड आयोजित खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने नुकतीच दोन दिवसीय भव्य खुला गट पुरुष तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेचं विजेतेपद श्रीकृष्ण फायटर्स भडगाव या संघाने पटकावलंय. तर विजयी संघाला रोख रक्कम अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक व पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. तर उपविजेते ठरलेल्या झोलाई युवा प्रतिष्ठान आंबवली या संघाला रोख रक्कम आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेतील तृतीय क्रमांक प्राप्त केलेल्या श्री काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे यांना सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये आणि आकर्षक चषक, तर चतुर्थ क्रमांक यजमान संघ हनुमान क्रीडा मंडळ या संघाला चारशे चार हजार चारशे चव्वेचाळीस रुपये आणि आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेतील उत्कृष्ट पकड हनुमान क्रीडा विकास मंडळाचा ऋतिक गमरे, उत्कृष्ट चढाई झोलाई युवा प्रतिष्ठान आंबवलीचा रवींद्र उर्फ बाळा यादव, तर संपूर्ण स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडू म्हणून श्रीकृष्ण फायटर्स भडगावच्या आतिश उसरे याची निवड करण्यात आली.
या तिन्ही खेळाडूंना आकर्षक चषक आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेत एकूण बावीस संघांनी आपला सहभाग नोंदवला होता. स्पर्धेतील सहभागी प्रत्येक संघाला सहभाग चषक देऊन तसेच प्रत्येक सामन्यातील सर्वोत्कृष्ट खेळाडू यांना आकर्षक चषक आणि पाचशे रुपये रोख पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेला स्पर्धा निरीक्षक खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे सचिव रवींद्र बैकर, तर पंचप्रमुख म्हणून खेड तालुका कबड्डी असोसिएशनचे सहसचिव शरद भोसले आणि प्रो कबड्डीचे नामांकित पंच विलास बेंद्रे, संतोष शिर्के, अमोल दळवी, उल्हास शेलार, राजेंद्र भागणे, समीर शिंदे, विशाल फागे यांनी पंच म्हणून काम पाहिलंय. कुंभाड येथे श्री केदार काळकाई मंदिराच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून हनुमान क्रीडा विकास मंडळ कुंभाड आयोजित खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने भव्य तालुका स्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार चोवीस संपन्न झाली. वीस मे रोजी सोमवारी तालुक्यातील कुंभाड येथे श्री केदार काळकाई मंदिराच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून हनुमान क्रीडा विकास मंडळ कुंभाड आयोजित खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेला दापोली विधानसभा मतदारसंघाचे मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी भेट दिली. या कार्यक्रमाप्रसंगी फुरुस विभाग प्रमुख दत्ता भिलारे, कुंभाड ग्रामपंचायत उपसरपंच महेश भोसले, मोहन भोसले, हितेश भोसले, दिलीप भोसले, दर्शन सुर्वे, बाळकृष्ण सुर्वे, हनुमान विकास मंडळ अध्यक्ष सागर भोसले, उपाध्यक्ष विजय भोसले, हेमंत भोसले, सचिव प्रशांत भोसले यांच्यासह सचिव सुशांत भोसले, खजिनदार संतोष मोरे, जितेंद्र सुर्वे, ब्रिजेश भोसले, दीपक भोसले, अजय भोसले आणि पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, क्रीडाप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज एकवीस मे रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे सदस्य लायन्स विवेक कदम यांच्या वाढदिवसानिमित्त खेड जामगे येथील वृद्धाश्रमातील आजी आजोबांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. लायन्स क्लबच्या बहुतांश सदस्यांचा वाढदिवस हा अशा आश्रमातील लोकांना सोबत घेऊन साजरा करण्यात येतो. या प्रसंगी क्लबचे अध्यक्ष लायन्स रोहन विचारे, माजी अध्यक्ष डॉक्टर विक्रांत पाटील, सचिव सुरेश चिकणे, डॉक्टर वैष्णवी पाटील, लायन्स प्र-, प्रवीण चव्हाण आणि सदस्य मान्यवर उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा फक्त दीपवाहिनी.